पुण्यातील कुख्यात गुंड Sharad mohol याची भर दिवसा गोळ्या झाडून करण्यात आली हत्या. या घटनेमुळे पुण्यासह राज्यात एकच खळबळ उडाली. Pune पोलिसांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करत आठ जणांच्या मुसक्या आवळल्या. त्यातील मुख्य आरोपी मुन्ना संतोष पोळेकर याला Pune पोलिसांनी शिरवळ येथून ताब्यात घेतले. शरद मोहोळची हत्या का झाली याचा उलगडा होण्यास सुरुवात झाली आहे. Sharad mohol कोथरूड येथून जात असताना दोन अज्ञात तरुणांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. जमिनीच्या वादावरून आणि काही आर्थिक बाबीवरून वाद झाले होते. याचाच बदला म्हणून शरद मोहोळची हत्या करण्यात आली हे कारण आता समोर येत आहे. शरद मोहोळच्या नावावर हत्या, खंडणी, अपहरण यासारखे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहे. मुळशी पॅटर्न चित्रपटामुळे मुळशी खोऱ्यातील गुन्हेगारी जगासमोर आली. त्याच मुळशी खोऱ्यात Sharad mohol राहणारा होता. तो गुंड संदीप मोहोळचा ड्रायव्हर म्हणून काम करत होता. परंतु संदीप मोहोळच्या हत्येनंतर गुन्हेगारी जगतात तो नावारूपास आला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.